हाय शरू, काय करतेस? बसले होय. आज गणपती बाप्पाकडे गेली नाहीस तू का? दिदू आणि तू जायचंस ना आरतीला? ओके बरं ठीक आहे, आपण संध्याकाळी जाऊया आपण दोघं. ओके चालेल. दिदूची शाळेला सुट्टी आहे तोपर्यंत आपण दिदूच्या बायोमेट्रिक करून घेऊया. अपडेट करायचं ना आधार कार्ड, आहे ना दिदू? तुझं आधार कार्ड आधार कार्ड अपडेट करायचं ना? चला जाऊन स्टेशनला येऊया. मम्माला रेडी व्हायला सांगा.
मम्मा रेडी हो.
आपण स्टेशनला जाऊन येऊया, तुझं आधार कार्ड अपडेट करूया. उ- उद्यापासून शाळा सुरू होते ना?
हा.
हा, मग आज ते काम करून घेऊया.
आणि बाप्पा, आपण आहे ना विरारचा महाराजा पाहायला जाऊया ना.
विरारचा महाराजा ना? हो, सेम लालबागच्या राजासारखा दिसतो गणपत ना विरारचा महाराजा.
हो हो.
आपण जाऊया बाप्पाला पाहण्यासाठी. ओके, आधार कार्ड अपडेट करूया, त्याच्यानंतर मग आपण येता येता विरारचा महाराजाही बघून येऊयात.
आणि मग जाऊया, बघूया.
ओके चला.
ओके.
नमस्कार मंडळी, सर्वांना जय बाळूमामा, श्री स्वामी समर्थ. मी डीके तुम्हा सर्वांचे परत एका आपल्या नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करतो. मंडळी, आपण सध्या पोहोचलो आहोत विरार ईस्टमध्ये वसई विरार महानगरपालिकेच्या या सुंदर ऑफिसमध्ये, कारण इथे करायचे आहे आपणाला दिदूच्या आधार कार्डचे अपडेट. चला तर जाऊया, इथे थर्ड फ्लोअरवरती आधार केंद्र आहे. जाऊयात वरती व करून घेऊयात आपल्या दिदूचे आधार अपडेट. गणपतीच्या सुट्ट्यामुळे हे आधार केंद्र चालू होते की नाही हे माहीत नसल्यामुळे आपण आज अंदाजेच आलो आहोत, पण आज हे आधार केंद्र चालू होते, नशीब आपले. आज हे आपले महत्त्वाचे काम होणार आहे, कारण बऱ्याच दिवसापासून हे दिदूचे आधार कार्डचे अपडेट पेंडिंग होते.
काही गर्दीही नव्हती. आपले दहा ते पंधरा मिनिटामध्येच काम झाले. शेवटी दिदूचे आज बऱ्याच दिवसानंतर आधार अपडेट पेंडिंग होते, ते आज पूर्ण झाले आहे. चला तर आता आपण सरळ जाणार आहोत इथून विरारचा महाराजा पाहण्यासाठी. स्टेशन साईटवरून आलात की तुम्हाला राईट साईडला गणपती मंदिर लागते व थोडे पुढे गेलात की विरारच्या महाराजाचे सुंदर रूप पाहायला मिळते. चला तर जाऊयात आपण आतमध्ये व घेऊया विरारच्या महाराजाचे दर्शन. तर आम्ही पोचलो विरारच्या महाराजाच्या गेटवरती व गेटचे एवढे भारी डेकोरेशन केले आहे की सर्व येणाऱ्या जाणाऱ्या भक्तांचे लक्ष ह्या गेटवरती पडतेच पडते. आम्ही दुपारी आलो असल्यामुळे गर्दी कमी आहे, त्यामुळे आम्हाला डायरेक्ट जायला भेटले. पण तुम्ही जर संध्याकाळी आलात तर तुम्हाला इथे गर्दी पाहायला मिळते. आम्ही गेटमधून आतमध्ये प्रवेश केला व समोर बघतो तर काय, डिक्टो लालबागचा राजा. लालबागच्या राजाचेच प्रतिबिंब असणारा सेम टू सेम विरारचा महाराजा. मी जेव्हा मूर्तीकडे बघितले तर मला लालबागच्या राजात व विरारच्या महाराजात किंचितही फरक नाही दिसला. मनाला भावेल अशी सुंदर आपल्या ह्या विरारच्या महाराजाची मूर्ती आहे. इथे तुम्हाला व्ही आय पी रांगेची गरज नाही, तासोन तास रांगेत उभा राहायची गरज नाही, धक्काबुक्की नाही, अगदी आरामात आपल्या राजाचे दर्शन मिळते. तुम्हाला इथले डेकोरेशन ही अतिशय छान असे पाहावयाला मिळते. इथे बाराच्या बारा दिवस तुम्हाला हात लावून राजाच्या चरणांचे दर्शन करायला मिळते. हीच इथली सर्वात मोठी गोष्ट आहे. खरंच ज्यांना लालबागला जायला जमत नसेल त्यांनी विरारच्या महाराजाला एकदा नक्की या, तुम्हाला लालबागच्या राजाचे दर्शन झाल्यासारखेच वाटेल.
खूप छान पद्धतीने विरारच्या महाराजाचे दर्शन झाले. दिदू व शार्वीही खूप खुश झाल्या विरारचा महाराजा पाहून. तुम्हाला विरारचा महाराजा कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. बाप्पाचा प्रसाद घेऊन आम्ही बाहेर आलो. प्रसाद प्रसाद खाते खा. ganpati bappa morya. घरी जाता जाता दिदूला पिझ्झा कॉर्नर दिसला. मग काय, दिदू व शार्वीला खायचा होता पिझ्झा. मग आम्ही गेलो पिझ्झा कॉर्नरमध्ये. आम्हीही बरेच दिवस झाले असे बाहेर पिझ्झा खायला गेलो नव्हतो. चला तर म्हटले आज योग आला आहे, जाऊयात व खाऊयात पिझ्झा. आजचा आमचा दिवस सुंदर असा गेला. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा व अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आम्ही खातो पिझ्झा, भेटू पुढील नवीन एका ब्लॉगमध्ये. धन्यवाद.